आपण पाहताय changbhalanews. 2016ला कराडकरांना भाजपने जाहीरनाम्यात शब्द दिला होता. तो शब्द अद्याप पाळलेला नाही. मग ते भाजपचे नेते मतांचा जोगवा कसला मागतायत, असा सवाल शिवराज मोरे यांनी केला आहे.
तर काल आपण पाहिलं असेल की राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची काल मलकापूर आणि कराडच्या सीमेवरती सभा झाली आणि सभेमध्ये त्यांनी आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांवरती अतिशय खालच्या पातळीला जाऊन टीका टिप्पणी केली. आणि कराडला आपण नेहमी म्हणतो की कराडला एक वैचारिक वारसा आहे, यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा आहे आणि चव्हाण साहेबांपासून ते पृथ्वीराज चव्हाण साहेबांपर्यंत कराडची सुसंस्कृतपणा जपण्याचं काम सर्वच नेते मंडळींनी केलं. चव्हाण साहेबांनी केलं, यशवंतराव मोहिते भाऊंनी केलं, विलास काकांनी केलं, PD Patil साहेबांनी केलं, बाळासाहेब पाटीलांनी केलं, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी केलं. पण कराडची सुसंस्कृतपणा बिघडवायचं काम भाजपची मंडळी काही वर्षांमध्ये करतायत. आणि कालच्या ते झाल्यानंतर काही प्रमाणामध्ये महिला माता भगिनींच्या वतीनं, पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या वतीनं, प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या वतीने काल निदर्शन देखील निषेध व्यक्त करण्यात आला. खऱ्या अर्थानं सर्व कार्यकर्त्यांची तीव्र भावना होती की आज निषेध मोर्चा काढायचा, पण आचारसंहिता असल्यामुळे प्रशासनाने त्याची परवानगी नाकारली. आणि या निवडणुकीला कधी आपल्या कराडच्या निवडणुकीला कुठलं वाईट वळण कधी लागलं नाही आणि आपली संस्कृती जपावी अशी काही ज्येष्ठ मंडळींनी सल्ला दिला. त्यामुळं आजचा जो मोर्चा होता तो आपण स्थगित केला. पण त्या घटनेचा आम्ही सगळे काँग्रेस पक्षाच्या वतीनं 100% निषेध करतो. दुसरा विषय की devendrafadanvis बोलताना असं म्हणाले की पृथ्वीराज चव्हाण यांनी कराडला फुटी कवडी दिली नाही. मला आपल्याला सांगायचं की पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी कराड शहरासाठी, कराड तालुक्यासाठी आणि जिल्ह्यासाठी काय काय दिलं त्या संदर्भातच्या आपण सर्वांनीच अनेक पुरवण्या केलेल्या आहेत आणि ते छापलेले देखील आहेत. त्यामुळे मला वेगळं काही सांगायची गोष्ट नाही. आणि हे सांगत असताना त्यांनी काय काय केलं, इथल्या स्थानिक भाजपच्या उमेदवारासाठी काय काय केलं याबद्दल त्यांनी बऱ्याच गोष्टीचा उहापोह केला, त्याबद्दल मी येणार आहे पुढं. पण मला एक सांगायचं आहे की बाबांच्या घरालगत पाटण कॉलनीमध्ये असणाऱ्या झोपडपट्टीचा देखील उल्लेख देवेंद्र फडणवीसांनी केला आणि भाजपचे दक्षिणचे उमेदवार त्यांचा देखील सारखा त्याच्या संदर्भातचा उल्लेख केला जातो. मला आपल्याला सांगायचं आहे की 2016 साली कराड नगरपालिकेची निवडणूक झाली आणि भाजपच्या नगराध्यक्ष रोहिणी शिंदे झाल्या आणि जनशक्ती आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळी निवडणुकीला सामोरे गेलो आणि त्यानंतर काही स्थित्यंतर घडले आपल्याला सगळं कळालं. आणि जे निवडून आलेले सगळे नगरसेवक होते ते अदृश्यरित्या अप्रत्यक्षरित्या भाजपच्या आणि नगराध्यक्ष एकच टीम म्हणून काम करू लागले. नंतरच्या निवडणुकीला 19 हे सगळे भाजपच्या उमेदवाराच्या व्यासपीठावर आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळाले. मला एकच सांगायचं की 2016ची जेव्हा कराड नगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळी भाजपने एक त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता. त्यामध्ये कराड शहरातील नेते होते आणि भाजपचे उमेदवार देखील होते. हा त्या जाहीरनामा आहे भाजपचा. त्यामध्ये असा उल्लेख त्यांनी केलेला आहे की आम्ही शब्द देतो. आता यामध्ये अनेक गोष्टी आहेत, त्या सगळ्यांबद्दल मी चर्चा करेन, पण त्यामध्ये प्राथमिक आम्ही शब्द देतो ह्यामध्ये एक पान असं आहे की त्यामध्ये असं त्यांनी लिहिलेलं आहे की आम्ही शब्द देतो, वचन नाही, जाहीरनामा नाही, आम्ही आश्वासन नाही, आम्ही शब्द देतो. जो झोपेत दिलेला शब्द सुद्धा पाळायचा असतो. आणि त्याच्या खाली लिहिलेलं आहे त्यांनी की आम्ही दिलेला शब्द पाळला नाही तर पुन्हा मी मतांचा जोगवा मागणार नाही. या पानावरती त्यांनी जाहीररित्या सांगितलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी एक असा एक मुद्दा मांडलेला आहे की खालून दुसरा मुद्दा आहे, पंतप्रधान आवास योजना व रमाई आवास योजना अंतर्गत शहरातील झोपडपट्टी धारकांना स्वतःच्या मालकीचे घर देणे. 2016 पासून 5 वर्ष तुमचा नगराध्यक्ष होता, राज्यामध्ये देशामध्ये तुमची सत्ता होती, तर 5 वर्षामध्ये तुम्ही दिलेला शब्द, झोपडपट्टी धारकांना दिलेला शब्द तुम्ही का पाळला नाही? हा प्रश्न मला भाजपच्या उमेदवारांना, अतुल भोसलेंना आहे, भाजपच्या नगराध्यक्षांना आहे आणि भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे. पाटण कॉलनीतल्या झोपडपट्टी संदर्भात मी एकच सांगू इच्छितो की पाटण कॉलनीतील झोपडपट्टीचं पुनर्वसन करायचं काम झालं होतं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यांना घरं देखील अलॉट केली होती, पण त्या सगळ्यांची मागणी होती की आम्हाला स्थानिक ठिकाणीच घरं दिली गेली पाहिजे होती. स्थानिक जागा ही खाजगी जागा आहे आणि त्यावेळी असा कायदा नव्हता की खाजगी जागेमध्ये आपण झोपडपट्टी पुनर्वसन करायचं, त्यामध्ये तांत्रिक अडचणी होत्या. devendrafadanvis काल म्हणाले की आम्ही कायदा केलेला आहे की खाजगी जागा सुद्धा आम्ही घेऊन त्याच्यावरती आम्ही पुनर्वसन करू शकतो. पण मला सांगायचं की त्या जागेची देखील पुढे जाऊन हायकोर्टामध्ये केस चालू आहे, कौटुंबिक त्यांच्यामध्ये अडचणी आहेत. तुम्हाला उद्या मोबदला जरी द्यायचा असेल, तुम्ही हायकोर्टामध्ये केस असलेल्या जागेचा मोबदला तुम्ही देणार कोणाला? हा प्रश्न आम्हाला devendrafadanvis आणि भाजपच्या उमेदवाराला आहे. आणि उगाच बाबांच्या भोवतीचं तुम्ही राजकारण करायचं आणि चुकीचा संभ्रम लोकांच्या मध्ये पसरवायचा, याचं काम तुम्ही करू नये अशी कराडकरांच्या वतीनं आम्ही तुम्हाला विनंती करतो, आव्हान देतो. कारण का कराडकरांना फसवण्याचं काम ही मंडळी सातत्याने करत आलेली आहे. हे जेव्हा पंढरपूर देवस्थान कमिटीचे अध्यक्ष होते, हे लाल दिवा घेऊन फिरत होते, हे राज्यमंत्री पदाचा दर्जा सांगत होते, त्यावेळी त्यांनी अशीच घोषणा केली, कॅनडामधून 2000 कोटीचा निधी मी पंढरपूरच्या विकासासाठी आणणार आहे. आज त्या गोष्टीला किती वर्ष झाले?
जवळपास 5 वर्ष उलटून गेले. 2000 कोटी कॅनडाचे आले का पंढरपूरच्या विकासासाठी? आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 2000 कोटी 200 कोटी जरी आले असते तरी आपल्या सगळ्यांना त्या सगळ्या गोष्टी कळाल्या असत्या, ज्ञात झाल्या असत्या. निवडणूक लागली की कुठल्या ना कुठल्या खोट्या गोष्टी लोकांपुढे आणायच्या, खोटी आश्वासनं द्यायची आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, लोकांची दिशाभूल करायची, या लोकांचं एक काम आहे. यामध्ये अनेक त्यांनी शब्द दिले होते आणि यामध्ये कडेला त्यांनी असं लिहिलेलं आहे की तुम्ही बनवा आमचं रिपोर्ट कार्ड, काम झालं नाही तर या चौकोनात टिक करा. आता यांनी चौकोन दिलेले आहेत आणि टिक करा. मी कामाची यादी वाचून दाखवतो. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी व माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कल्पनेतून पर्यटनाच्या माध्यमातून स्मार्ट शहर म्हणून कराडचा विकास करणार. झालं का कराड स्मार्ट शहर? पर्यटनासाठी भाजपनं काय केलं? आता भाजपची नगरपालिका सत्ता होती. दुसरा मुद्दा त्यांचा असा आहे, कराडची ऐतिहासिक ओळख असणाऱ्या स्थळांचा विकास व त्यातून पर्यटनाला चालना, स्वामीची बाग, नाट्यरावळीची विहीर, मनोरे, उत्तर लक्ष्मी मंदिर, संत सखुबाई मंदिर तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करणे. यातली एक तरी गोष्ट झालेली आहे का? नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा सत्ता भाजपचे यांच्या माध्यमातून एक तरी गोष्टीचं काम झालेलं आहे का? नाही झालेलं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधीचे सुशोभीकरण करणे व संरक्षण भिंतीच्या अपुरे कामाची पूर्तता करणे. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना 6 कोटीचा निधी आपली जी यशवंतराव चव्हाण समाधी स्थळ आहे तिच्या विकसित करण्यासाठी बाबांनी निधी दिला होता. अपूर्ण भिंतीचे काम देखील पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे यात कोणाचाही श्रेय घ्यायचा किंवा कुठल्याही गोष्टीचा विषय नाही. तिसरा मुद्दा त्यांचा होता, केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजना, विकास निधी आणून रस्ते, वीज, शुद्ध पाणी, सांडपाणी व्यवस्था, स्वच्छतागृह, आधुनिक व आदर्श महिलांसाठी स्वच्छतागृह उभारणी, घनकचरा निर्मूलन, त्यातल्या अनेक गोष्टी या आधीच झालेल्या होत्या. आणि शुद्ध पाण्याची गोष्ट करताय तुम्ही, 5 वर्ष नगरपालिकेच्या सत्तेमध्ये होता. 24x7ची योजना गेले अनेक वर्ष 2 टर्म झाल्या तरी का पूर्ण होऊ शकली नाही, याचा प्रश्न कराडकर विचारतात. आजूबाजूच्या छोट्या छोट्या गावांमध्ये 24x7ची योजना झाली, आजूबाजूच्या छोट्या गावांमध्ये मीटरनं रिडिंग घेऊन पैसे भरण्याचे देखील झालं, पण तुम्हाला ही गोष्ट करता आली नाही, कारण का तुमची मानसिकताच ती नव्हती. प्रदूषणमुक्त नदी, कृष्णा नदीचे येणारे सांडपाणी रोखण्याची व्यवस्था, या संदर्भात एक काम झालंय का? नाही झालेलं आहे. धर्मवीर संभाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी. आता यामध्ये मी सांगतो की आम्ही सगळे सर्व पक्षी मंडळी या संदर्भात ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आघाडीत होतो, त्याचे फोटो देखील माझ्याकडे आहेत. आणि यामध्ये आम्ही सगळ्यांनी निधी एकत्र करून त्या पुतळ्याची उभारणी करण्यासाठी आम्ही पुढाकार घेतला. त्यामध्ये अनेक पक्षाचे वेगळे वेगळे नेते त्यात 2 पावलं 10 पावलं आमच्यापेक्षा पुढे असतील, पण ह्यामध्ये आम्ही सगळे लोक इन्व्हॉल्व्ह होतो. आणि यामध्ये जयंत काका अध्यक्ष होते समितीचे आणि आदरणीय त्यावेळचे पालकमंत्री बाळासाहेब पाटील यांच्या पुढाकाराने त्या पुतळ्यासाठी चालना देण्याचं काम आदरणीय बाळासाहेब पाटलांनी केलं. ही वस्तुस्थिती कराड शहराला माहिती आहे आणि कराड शहर या वस्तुस्थितीला नाकारू शकत नाही. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची उभारणी 5 वर्ष तुमच्याकडे होते, 5 वर्षानंतर 2 वर्ष प्रशासक काय, राज्यामध्ये देशामध्ये तुमची सत्ता आहे, का तुम्ही अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारू करू शकला नाही? तिसरी गोष्ट आहे नगरपालिकेच्या शाळेचा शैक्षणिक दर्जा सुधारणे. नगरपालिकेच्या किती शाळा बंद आहेत माझ्याबरोबर उद्या यायचं आणि मी दाखवतो की शाळा किती नगरपालिकेच्या बंद आहेत. 3 नंबरची शाळा सोडली आणि 3 नंबरच्या शाळेचा एक भाग आमच्या 11 नंबरच्या शाळेमध्ये आहे, त्या सोडल्या तर बाकीच्यांची पटसंख्या काय, त्यांची दुरावस्था काय आहे हे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. पब्लिक प्रायव्हेट योजनेअंतर्गत कराड शहराचे सुशोभीकरण करणे हे आहे भाजपचा, आणि ह्यात त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे तुम्हीच बनवा आमचं रिपोर्ट कार्ड. आणि ह्यामध्ये एकही काम त्यांच्या माध्यमातून केलेलं नाही. स्वच्छतागृहासंदर्भात फेसबुकला एक हे मला वाटते, फेसबुकला आणि व्हॉट्सअपला ग्रुप आहे दक्ष कराडकर, कराडच्या स्वच्छतागृहांची काय अवस्था आहे एक महिना 1.5 महिन्यापूर्वी त्यावर सगळे फोटो फिरत होते, फोटो देखील माझ्या मोबाईलवर मी दाखवू शकतो. आणि अशा पद्धतीने निवडणूक लागली की पोस्टर लावायचे, निवडणूक लागली तर कुठला तर मुद्दा घेऊन जायचा आणि कराडकरांची कराडच्या जनतेची दिशाभूल करायची, ह्या मंडळींचं काम आहे. तुम्ही केंद्रामध्ये 2014 पासून सत्तेत आहे, राज्यामध्ये 2014 पासून सत्तेत आहे. कोविडची 2.5 वर्ष सोडली तर तुमची राज्यामध्ये देशामध्ये सत्ता आहे, कराड नगरपालिकेमध्ये तुमची सत्ता होती. तुम्हाला कराडसाठी गेल्या अनेक 2014 मध्ये, 2015 मध्ये, 2016 मध्ये, 17 मध्ये, 18 मध्ये, 19 मध्ये, 20 मध्ये, 21 मध्ये, 22 मध्ये तुम्हाला का निधी आणता आला नाही, का तुम्हाला पोस्टर लावता आला नाही? लोकसभेची निवडणूक झाल्यानंतरच तुम्हाला कराड का आठवलं? विधानसभेची निवडणूक जवळ आल्यानंतर तुम्हाला कराडकरांची जाग का आली? आणि मला सांगायचं आहे, तुम्ही खाली म्हणलेलं आहे की आम्ही दिलेला शब्द पाळला नाही तर आम्ही परत मतांचा जोगवा मागणार नाही. तर मला भाजपच्या उमेदवारांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही दिलेला शब्द पाळलेला नाही तर कराडकरांच्या पुढे जात असाल तुम्ही कुठल्या मताचा जोगवा घेऊन जाणार आहे? हा प्रश्न माझा सगळ्या यांच्या वतीने आहे. यामध्ये अनेक गोष्टी आहेत, ते देखील काम झालेलं नाहीये. आणि कराड शहरामध्ये अनेक जे प्रकल्प चाललेले आहेत त्या प्रकल्पाचं चौकशी चाललेल्या आहेत, काय काय भानगडी झाल्या सगळ्यांचं आपण सगळे ज्ञात आहात. आता तुम्ही सगळे म्हणाल स्वच्छ सर्वेक्षणमध्ये कराड शहराला नंबर मिळाला, बक्षीस मिळालं, पण स्वच्छ सर्वेक्षणमध्ये मिळत असताना त्या कराड शहरातील अनेक कर्मचाऱ्यांचं, अनेक अधिकाऱ्यांचं देखील त्यामध्ये मोठं योगदान आहे, हे आपल्या कराडकरांना नाकारता येणार नाही. त्यामध्ये आदरणीय prithvirajchavan साहेबांनी कराड शहरासाठी दिलेला निधी असेल, कराडच्या रस्त्यांसाठी निधी असेल <clears throat> त्याचा देखील खारीचा वाटा त्यामध्ये आहे. यामध्ये पालकमंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांनी देखील कराड शहरासाठी अनेक गोष्टींचा निधी दिलेला आहे, तर त्यांचं देखील योगदान आपल्याला कराड शहरासाठी विसरता येणार नाही. यशवंतराव चव्हाणांपासून कराड शहरामध्ये जे जे महाराष्ट्रात ते ते कराडला आणण्याची भूमिका सगळ्याच महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेतली, म्हणून आज कराड आपलं नावलौकिक आपल्याला कराडचं आपल्याला पाहायला मिळतं. तुमची 10 वर्ष सत्ता देशामध्ये राज्यामध्ये आहे, तुम्हाला साधी वीट का रोजता आली? आता ही निवडणूक लागली म्हणून तुम्हाला कराडची आठवण आली का? हा प्रश्न माझा विरोधकांना आहे. त्यामुळे माझा अजूनही वेळ गेलेला नाहीये, तुम्ही अजूनही तुमचा प्रचार थांबवू शकता. मताचा जोगवा कराडकरांना तुम्ही मागायचं बंद करा, अशी विनंती मला भाजपच्या कार्यकर्त्यांना आणि भाजपच्या उमेदवारांना आहे.
ठीक आहे, राजकारणात एकमेकावर आपण टीका करूया, पण मान आणि सन्मान राखून टीका करूया. इतक्या खालच्या लेवलला टीका करतात की दुर्दैव दुःख असं होतं की त्यांनी बरं काय इमारतीच्या भिंती उंच केल्या. प्रोटोकॉल प्रमाणे बरं काय की त्यावेळेला प्रोटोकॉल प्रमाणे त्यांना नाईलाज असतो त्या भिंती उंच कराव्या लागल्या. पण त्यावेळेला बाबांची एक विचारधारा अशी होती की ह्या लोकांची माझी नाळ सुटली नाही पाहिजे, ह्यांची जी माझी नाळ राहिली पाहिजे, म्हणून मागच्या साईडला एक मोठं गेट तयार केलं आणि तिथून सुद्धा बाबांनी एंट्री ठेवलेली. म्हणजे झोपडपट्टी झाकण्यासाठी बाबांनी भिंत उंच केली, ही बरं का सगळं खोटारडेपणा आहे.
नाही, त्या भिंती संदर्भात मी एक बोलू इच्छितो की भिंती उंच करायच्या का भिंती नाही ठेवायच्या, घराला रंग कुठला द्यायचा का घरात बिना रंगाचं घर ठेवायचं, हा वैयक्तिक ज्या ज्याचा प्रश्न आहे. लोकशाहीने तो अधिकार आपल्या सगळ्यांना दिलेला आहे. तुम्ही पृथ्वीराज चव्हाणांच्या भिंती जरी उंच असल्या तर पृथ्वीराज चव्हाणांच्या केबिनपर्यंत तुमच्या आमच्यातलं कोणी जाऊन बसू शकतो, कसंही बसू शकतो, कधीही जाऊ शकतो. अतुल भोसलेंच्या घरामध्ये एकही माणूस तुमच्यातलं कोणी गेलाय का, त्यांच्या हॉलमध्ये जाऊन बसलाय का, किचनमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी दाखवावं.